शुभा लोंढे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की कित्येक विचार भीमाने शुद्ध दिले, कित्येक विचार भीमाने शुद्ध दिले, शांतीचा संदेश आणि बुद्ध दिले, शांतीचा संदेश आणि बुद्ध दिले. आणि मी यानंतर विनंती करतो आमचे आदरणीय संभाजी शिंदे, जोरदार टाळ्या संभाजी शिंदे यांच्यासाठी.
सर्वप्रथम ज्या महामानवांनी आपला उद्धार केला त्यांच्यासाठी काही ओळी. बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने राम रहीमचा प्रश्न सुटला. बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने राम रहीमचा प्रश्न सुटला. शिवबाच्या तलवारीने कुलकर्णी कापला, शिवबाच्या तलवारीने कुलकर्णी कापला, फुल्यांच्या कार्याने शूद्र हा शिकला, फुल्यांच्या कार्याने शूद्र हा शिकला. शाहूंच्या कर्तृत्वाने ब्राह्मण हा तापला, शाहूंच्या कर्तृत्वाने ब्राह्मण हा तापला. आणि माझ्या भीमाच्या लेखणीने भारत देशच वाचला, भारत देशच वाचला. आणि सर्वप्रथम आजच्या संमेलनाध्यक्ष आमचे सहकारी मित्र कीर्तिपाल, डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड व आपण इथं सर्व भले कमी का असाना परंतु स्वाभिमानी, तुम्हा स्वाभिमानी, तुम्हाला माझा स्वाभिमानी जय भीम. स्वाभिमानी यासाठी म्हणलोय, मी जय भीम कुणालाही करत नाही, जे स्वाभिमानी असतात त्यांनाच करतो. कारण मला एक जण असा त्यांनी जय भीम केला तर त्यावेळेस त्याला मी स्पष्ट सांगितलं, तुझा जय भीम मी घेणार नाही आणि तुला मी जय भीम करणार नाही. त्यांनी विचारलं का बाबा मला, मी तुमचाच आहे, तू माझाच आहे आणि तू माझा जय भीम घेणार नाही का घेणार नाही? त्यावेळेस मी त्याला सांगितलं, कपाळी गंध लावून बसतोस असा, कपाळी गंध लावून बसतोस असा, तुला मी आपला म्हणू कसा? अरे तू तर दिसतोस भटजी जसा, मग मी तुला मी जय भीम करू कसा, तुला मी जय भीम करू कसा? म्हणून आज आपण बाबासाहेबांनी इथं 54 साली बुद्धमूर्ती स्थापना केलेली, आज 70 वर्ष होतात आणि आपण अजूनही अर्धे इकडे अर्धे तिकडे. आणि त्या व्यक्तीला म्हटल्यानंतर त्याच्यावरच एक मी कविता तयार केलेली. आपल्यामध्ये 50-50 लोक आहेत त्यांच्यासाठी कविता आहे. जे ओरिजिनल आहे त्यांना माझा सप्रेम जय भीम आणि जे डुप्लिकेट आहे त्यांच्यासाठी बी ही कविता आहे. तर काय जय भीम कसे करतात? भीमा तुझा आम्हा अभिमान वाटतो, भीमा तुझा आम्हा अभिमान वाटतो, छाती ठोकून जय भीम बोलतो. भीमा तुझा आम्हा अभिमान वाटतो, छाती ठोकून जय भीम बोलतो. बाहेरच्या घरात तुझा फोटो लावतो, आतल्या घरात मात्र देव पूजतो.
बाहेरच्या घरात तुझा फोटो लावतो, आतल्या घरात मात्र देव पूजतो. जयंतीला तुझी भव्य मिरवणूक काढतो, आषाढ महिना आला की देवीला पण जातो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. आत्ताच मुलांनी 22 प्रतिज्ञा म्हटल्या तिथं. म्हणून तू दिलेल्या 22 प्रतिज्ञा, तू दिलेल्या 22 प्रतिज्ञा फक्त वाचतो, तू दिलेल्या 22 प्रतिज्ञा फक्त वाचतोच, दुसऱ्या दिवशी जेजुरीच्या खंडोबाला पण जातो. तू दिलेल्या 22 प्रतिज्ञा फक्त वाचतो, कारण त्या प्रतिज्ञेमध्ये गणपतीची आहे म्हणून पुढे. तू दिलेल्या 22 प्रतिज्ञा फक्त वाचतो, तरी घरात गणपती बसून त्या पुढे आम्ही नाचतो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. दीक्षाभूमीला पण, धम्मभूमीला पण, चैत्यभूमीला पण आम्ही हौसेने जातो. दीक्षाभूमीला पण, धम्मभूमीला पण, चैत्यभूमीला पण आम्ही हौसेने जातो. आडा पिढा नाही येऊ म्हणून गळ्यात गंडे पण बांधतो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. घरात कुणी मेलं बुद्धम शरणम गच्छामी म्हणून लग्न लावतो, बुद्धम शरणम गच्छामी म्हणून लग्न लावतो. दुसऱ्याच दिवशी जेजुरीच्या खंडोबाला पण जातो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. दुसऱ्याच दिवशी जेजुरीच्या खंडोबाला पण जातो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. घरात कुणी मेलं तर, घरात कोणी मेलं तर बौद्धाचार्य शोधतो, घरात कोणी मेलं तर बौद्धाचार्य शोधतो, सावळ्याला मात्र कावळ्याला घास घालतो. पुण्यानुमोदन दिनाला सर्वांना बोलवतो, पुण्यानुमोदन दिनाला सर्वांना बोलवतो, जलदान करताना मात्र मुंडन करून बसतो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. सवलती घेऊन, सवलती घेऊन मोठे साहेब होतो, सवलती घेऊन मोठे साहेब होतो. जात आम्ही दाखवून प्रमोशनही घेतो, जात आम्ही दाखवून प्रमोशनही घेतो, आणि प्रमोशन मिळालं की नवस फेडायला पण जातो. भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो, भीमा तुझा आम्हा किती अभिमान वाटतो. धन्यवाद. जय हिंद.